नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर प्रत्येक विभागातील प्रत्येक पदभरतीची सद्यस्थिती काय आहे हे आपण आपल्या चॅनलद्वारे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो किंवा त्या संबंधित विभागाची जाहिरात कधीपर्यंत येणार आहे ते आपण प्रोव्हाइड करत असतो. जागा, रिक्त पदे, सद्यस्थिती सगळ्या विभागाची आपण प्रोव्हाइड करत असतो. खूप सारे विद्यार्थी महाराष्ट्र वन विभागाच्या वनरक्षक विभागाची माहिती विचारत होते. तर आपण अर्ज टाकलेला होता, अर्जाचा रिप्लाय आज आलेला आहे. तर परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर त्या अगोदर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कोणत्याही पदभरती संदर्भात तुम्हाला माहिती हवी असेल अवश्य कमेंट करा. प्रत्येक विभागाची सद्यस्थिती, रिक्त पदे, येणारी जाहिरात काय असेल, कशी असेल, पात्रता काय असेल, सगळी माहिती आपण आपल्या चॅनलवरती कव्हर करत असतो. तर त्याचा परिपूर्ण फायदा तुम्हाला आपल्या चॅनलवरती होत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. पहा, या ठिकाणी आज आपण 2024च्या वनरक्षक, फक्त वनरक्षक आहे, वन विभागाची म्हटलं तरी चालेल, तर जाहिराती संदर्भात माहिती पाहणार आहोत. ज्या ठिकाणी आपण रिक्त पदांचा आढावा मागितला होता आणि त्यानंतर त्यांनी सरळ सरळ सांगितलं की मार्च 2024पर्यंत आत्ता सध्याला मित्रांनो जवळपास 1684 ही रिक्त पदे आहेत असं आपण म्हणू शकतो. राहिला प्रश्न फक्त गट क वनरक्षकसाठी आपण विचारपूस केलेली होती, बाकी सगळे संवर्ग आपण विचारलेले आहेत, परंतु सध्या आपणास एवढीच माहिती मिळालेली आहे. राहिला प्रश्न अगोदर सरळ सेवेने 9785 पदे भरण्यात आलेली आहेत. त्यानंतर म्हणजे एकूण जी आहे ती भरण्यात येणार होती, मंजूर वगैरे झालेली, तर त्याच्यामध्ये या ठिकाणी भरलेली पदे 8101 आहेत आणि सध्या रिक्त असलेली 1684, म्हणजे 2024पर्यंत फक्त मार्च महिन्यामध्ये. त्यानंतर एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट अशी 5 महिने या ठिकाणी आहेत. त्या 5 महिन्यामध्ये किती रिक्त आहेत त्याच्यामध्ये ही फक्त मंजूर झालेली पदे आहेत, अजून जे रिक्त आहेत त्यांचा आढावा अजून येणार आहे. आत्ता सध्याला जेवढी मंजूर झाली त्यातली मागच्या भरतीला जेवढी भरलेली आहे ती एवढी पदे आहेत आणि येत्या काळामध्ये तुम्हाला 1684 एवढी पदे फक्त वनरक्षक या संवर्गाची असणार आहेत. त्यामुळे जे जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत चालू ठेवा, ग्राउंड वगैरेची प्रॅक्टिस चालू ठेवा, लेखीची तयारी आतापासून चालू ठेवा. स्टडी मटेरियल आपल्याकडे आहे, बाय करून घ्या, सोडून पहा. कारण का जेवढं तुम्ही शांततेच्या काळामध्ये लढत असतात तेव्हा तुम्हाला म्हणजे युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागतं असं म्हणतात. तर त्याच पद्धतीने तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा अभ्यासामध्ये. काही डाऊट असतील अवश्य विचारू शकता. बाकी पात्रता सगळी सेम टू सेम राहणार आहे, काहीच बदल होणार नाही. राहिला प्रश्न तुमच्या जाहिरातीचा, ही जी जाहिरात आहे ती आचारसंहिता झाल्यानंतर येण्याची शक्यता आहे. कारण का नवीन जसं सरकार येईल, जेवढी काही नवीन नवीन कामकाज जे आहे ते लवकरात लवकर होत राहतील.
जे नवीन नवीन वर्ष आहे ते सुरू राहील. तर अशा पद्धतीची ही भरती किंवा पदे आहेत. बाकी सगळ्या संवर्गाची येईल, वनपाल जे दोरखंडवाला आहे, जे सगळे आहेत ती सगळी पदे जशी येतील तशी मी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत जाईन. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा परिपूर्ण फायदा होईल. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा असंच अपडेटेड व्हिडिओ.